नमस्कार मित्रांनो, मी अनिल साबळे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो होतो शेतावरती. आता आपली भात लागवड वगैरे झालेली आहे. तर तुम्हाला मी दाखवतोय, तुम्ही पाहू शकता. हे बघा, भात लागवड ह्या वावराच्या खाली आपलं वावर आहे. परंतु काय आलं आहे, आता एवढे रोप राहिलेले आणि शेतावरती आलो होतो तर बकरं वगैरे आणली होती चारण्यासाठी, बैलं पण आणली होती. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, हे भात लावलेले पण याच्यात अजिबात पाणी नाही आहे. कारण आता दोन दिवस झाले पाऊसच पडला नाही. तर म्हणलं चला शेतावरती जाऊन येऊया, नाही का. तर मित्रांनो पाहू शकता आपण मागं बकरं आणली होती आणि बैलं पण इकडं वरती आहेत. तर मित्रांनो हे जे वावर आहे तर हे विष्णू रामा साबळे त्यांचा वावर आहे आणि त्यांच्या वावराच्या वरती आपण इथं बैलं चारण्यासाठी आणली होती. तर मित्रांनो त्यांनी ना भात तर लावलेच लावले, पण जे भाताचं कडणी जो बांध आहे तुम्ही पाहू शकता, ते बघा ह्या रोपाच्या खालच्या साईडने जो बांध आहे त्या बांधाला त्यांनी खुरसणी पेरलेलं आहे. पण खुरसणी पण खूप चांगल्या प्रकारे येतोय. तर आपण जवळ जाऊन बघणार आहोत का कशा प्रकारे ते खुरसणी पेरले आणि किती भारी उतरले हे तुम्हाला मी दाखवतो. तर चला मित्रांनो, आपण उशीर न लावता खुरसणी बघूया आणि नंतर आपल्याला जायचं आहे वरती रानामध्ये. तर रानामध्ये काय काय औषधी वनस्पती वगैरे काय काय ज्या गोष्टी आम्हाला भेटतील बघण्यासाठी, तर तुम्हाला हे बघा परत एकदा दाखवतोय. तिकडे वरती बघा आपले बैल आहे, ते बघा इकडं तिथे एक बैल आहे, एक कुठे गेलं काय माहीत नाही. पण चला अगोदर आपण खुरसणी बघू आणि नंतर वरती जाऊया. तर मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत जोडून राहायचं आहे आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला तर तुम्हाला मी खुरसणी दाखवतो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हे बघा किती भारी खुरसणी उतरलेलं आहे. हे बघा बारीक बारीक झाडं उतरली आहेत. तर मित्रांनो तुम्हाला मी जवळ जाऊन दाखवणार आहे. हे बघा पाहू शकता तुम्ही, हे बघा खूपच मस्त असं संपूर्ण जो वावराचा जो बांध आहे त्या बांधावरती त्यांनी लावलेले आहे. बघा हे बघा पाहू शकता तुम्ही. तर तुम्हाला अजून मी पुढं पण दाखवतो. आणि खुरसणी आपण जास्त करून कालवणामध्ये, हे खुरसण्याचं कालवण खूप भारी होतं. याला खुरसणी आल्यानंतर आता याला फुलं येतील, फुलं आल्यानंतर मग ते त्याच्यामध्ये खुरसणी तयार होतो. ते बघा संपूर्ण बांधाने त्यांनी लावलेले.
खूप चांगल्या प्रकारे त्यांनी खूप मेहनत करून हे लावले. तर कसं जनावरं वगैरे राहतात, हे बघा पारशी पण खालून पण आहे. हे बघा संपूर्ण बांधायला. आणि तुम्ही तर पाहू शकता हे झाड किती मोठं झाले बघा. हे बघा संपूर्ण बांधायला त्यांनी लावलेले. हे बघा तुम्ही पाहू शकता. आणि त्यांचं रोप पण बघा किती छान आहे. आजूबाजूचा परिसर पण बघून घ्या. डोंगराच्या पायथ्याशीच त्यांचे वावर आहेत. तर खूप चांगल्या प्रकारे त्यांनी हे लावलेले. तर मित्रांनो खूप चांगल्या प्रकारे त्यांनी असं हे बघा या बांधाने खुरासणी वगैरे लावलेलं आहे. तर खूपच मेहनत केली त्यांनी. आणि हा खुरासणी मोठा झाल्यानंतर पण तुम्हाला मी दाखवील का या खुरासण्याला किती फुलं आलेत आणि किती खुरासणी होतो नाही का, हे पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू नक्की. तर आता आपले बैल तिकडे गेलेत, तुम्हाला मी दाखवतो. तर ते तिकडे आपली बैल ते बघा, ते तिकडे बैल पळालेत. एक मित्र आहे तिकडे माझा. आता आपण बैल वरती माळामध्ये घेऊन येऊया. तर तुम्ही पाहू शकता खूप चांगल्या प्रकारे निसर्गाने निसर्ग सगळं हिरवगार झालेलं आहे. कारण आता गवत वगैरे खूप मोठ्या प्रमाणात उतरले. आणि मित्रांनो पाठीमागे तुम्ही पाहू शकता आमचा निमगिरीगड, खूप भरपूर लोक येतात फिरण्यासाठी. तर मित्रांनो आजूबाजूचा परिसर बघून घ्या. आमच्या आदिवासी भागामध्ये सगळं डोंगर भाग आहे आणि इकडे फक्त शेतीमध्ये फक्त भात पिकला जातो, तांदूळ फक्त तांदूळच पिकला जातो. तर जोडीदार आलाय, जोडीदारने आले म्हशी, एक मी म्हैस आहे हे बघा. तिकडे आपले बैल आलेत, अजून त्यांचं हे वावर लावायचं बाकी, तुम्ही पाहू शकता. अजून तिथं पाणीच नाही आहे बघा, पाणीच नाही तर कसं काय लावणार, कारण पाऊस जास्त यावर्षी पाऊस कमी आहे मला वाटतं, कारण पाऊस अजून पडायला सुरुवात नाही झाली. काही लोकांनी भात लावलेत परंतु पाणी नाही, रोपं घेण्यासाठी आलेत पण पाणीच नाही ना वावरांना. हे बघा आता वावरातूनच चाललो आहे, पायसुद्धा खाली जाते नाही. तर मित्रांनो बकऱ्या मोकर पळतात. आता आपण बकरं वर फिरून येऊ. हे बघा इथं बकरं आलीत आणि बैल इकडे खाली आली होती, आता वर आपण वरती फिरवलीत. मित्र आहे तिकडं लक्ष द्यायला. जय हरी हरी हरी. हे बघा हरी हरी. तर मित्रांनो पाहू शकता शेतावरती आल्यानंतर खूपच चांगल्या प्रकारचं हिरवं खायला झाले बकरांना. तर मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओला जोडून राहायचे. तर आता आपण वरती जाणार आहोत. आता या चांगल्या प्रकारे हिरवं फुटले, परंतु आपल्या ह्या रानामध्ये आदिवासी भाग असल्या कारणाने तुम्हाला सांगतो रानामध्ये ना आपल्या या जंगलामध्ये खूप चांगल्या प्रकारे भाजीपाला वगैरे मिळत राहणार आहे. तर आता आपण बघू वरती जाऊ जाणार तर आहोत, पण काय काय भेटते नाही का ते तुम्हाला मी नंतर दाखवणार व्हिडिओच्या माध्यमातून. काही काय कायच्या भाज्या मिळतात, वेलवर्गणी असतात नाही का, कंद राहतात, भरपूर काय बघण्यासाठी मिळते मिळते, परंतु आपण वरती गेल्यानंतर आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत जोडून राहायचं. तर मित्रांनो आज आपल्याला मोर बघण्यासाठी मिळणार आहेत. तर आपण मोर पाहिले तर आता तुम्हाला मी दाखवणार आहे. दोन मोर आहेत, आता ते बांधावरती चालेल, तर चला तुम्हाला मी दाखवतो. तर फायनली मित्रांनो मोर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हा बघा. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही हळूहळू चाललाय तो. हा बघा समोर बघा झाडा झाडाखाली खाली उतरतोय. मित्रांनो आता आपण त्याच्या जवळ जाऊन तुम्हाला अजून थोडा जवळ जाऊन आहे ना आपण बघणार आहोत. दोन लांडोरे आणि एक मोर आहे, तर तुम्हाला आज मी ते दाखवणार आहे. तर मित्रांनो खूप दिवसानंतर आपल्याला आज भेटलेत, तर आता आपण तुम्हाला थोडा जवळ जाऊन दाखवतोय. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत जोडून राहा व्हिडिओला. तर चला तर खाली उतरले तिथं. तर मित्रांनो खूपच लांब गेलेत निघून ते. तर आता तुम्हाला मोर मी थो लांबूनच थोडा शूट केलं. तर दोनच मोर होते आपला, सॉरी एक मोर होता आणि दोन लांडोरे होत्या, परंतु ते काय आता परत आपल्याला भेटले नाही. तर ठीक आहे, योगायोग आल्यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नक्की दाखवल. कारण हे आहे आपलं गाव, हे बघा आमचं निमगिरे गाव, म्हणजे खांडीची वाडी. आणि तिकडनं आपल्या घरापासून पण दिसतात इकडं मोर आहेत ना, घरापासून जरी इकडं पाहिलं तरी बघायला मिळतात आपल्याला. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की दाखवल. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता खूप असं गवत उतरलं आहे आणि आपले बैल पण तिकडे आहेत, बकरं वगैरे तिकडे आहेत. तर चला तर आपण आपल्या बकरांकडे जाऊया. तर मित्रांनो पाहू शकता वावरा पूर्णपणे कोरडी आहेत, अजिबात पाणी नाही आहे वावरांना. जर पाऊसच पडला नाही तर कसे काही शेतकऱ्यांनी शेती पिकवायची, खूपच अवघड झालेले आहे. तुम्ही पाहू शकता ऊन पण किती पडलेलं आहे, भरपूर ऊन आहे. पावसाळ्याचे दिवस असून एवढा ऊन पडतोय. अजून खूप दिवस जायचे आहेत. काही लोकांच्या भात लागवडी चालू आहेत, भात लागवडी अजून पूर्ण झाल्या नाही.
तर मित्रांनो बघूया आपण काही भाजी वगैरे काही मिळते का. तर भाजी सापडवतोय मी, परंतु अजून तर काय आपल्याला भाजी मिळाली नाही. रानात आल्यानंतर भेटतात, परंतु आपल्याला अजून वरती रानात जायचे, नंतर भेटल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो. ठीक आहे. तर फायनली मित्रांनो आपण भाजी शोधत होतो, तर मित्रांनो आपल्याला भाजी सापडलेली आहे. त्या भाजीचं नाव आहे तेऱ्याची भाजी. तर तुम्हाला मी दाखवतोय, इथं थोडे जनावरांनी तुडवले. तर हे बघा, ते पानं वगैरे थोडे तुडवले आहेत, हे बघा. तर मित्रांनो इकडं पण आहे बघा, थोडं जवळ जाऊन आपण दाखवू शकतो तुम्हाला. तर मित्रांनो ही पावसाळ्यामध्येच आपल्याला ही भाजी मि- बघायला मिळते. तर हे बघा, तर ही आहे तेऱ्याची भाजी, तुम्ही पाहू शकता. आत्ताच मला वाटतं एवढं जस्ट तिचं पान पण खाले. हे बघा इकडे पण आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे ही तेऱ्याची भाजी आहे. तर आता आज आपण ही भाजी आपण घरी घेऊन जाणार आहोत आणि ही कशी बनवायची हे पण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवणार आहे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता, आता छोटे छोटे लहान लहान पाने आहेत, काही अजून इकडे बाकी आहेत यायची, थोडी थोडी उतरलेली नाही, म्हणजे उतरले पण लहान पाने आहेत इकडे आहेत. हे बघा, हे बघा. तर आपल्या गावाकडे खूप अशा रानभाजी आपल्याला बघायला मिळतात, परंतु आपल्या बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे. तर मित्रांनो माहिती करून घ्यायची. आणि तुम्हाला मी आज ही तेऱ्याची भाजी तुम्हाला कशी वाटली, तर आज आपण याच्यामध्ये फरक काय आहे, अरे हार फिरो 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 ब बैलांका आल्यानंतर तुम्ही पाहू शकता बैल भातामध्ये जातात. तर हे बघा ही भाजी, याच्यात फरक काय आहे, जी तेऱ्याची भाजी असते याचे जे ते देठ आहेत तर हे सफेद असतात आणि असे दोन प्रकारच्या भाजी आहेत. आता तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आपण आळूची पानं तर त्याचे देठ जास्त होतो चॉकलेटी कलरचा असतो, आणि जी तेऱ्याची भाजी आहे याचा देठ सफेद कलरचा आहे. बघा तुम्ही पाहू शकता पूर्णपणे सफेद आहे. हे बघा असे सफेद देठं असतात, याला तेऱ्याची भाजी बोलतात. आणि ह्या भाजीचे दोन प्रकार आहेत, एक तेऱ्याची भाजी, एक आळूची भाजी. आळूची भाजी आपण आपल्या गावाकडे असं छोटंसं वा वाडगं करतो, वाड, त्या वाड्यामध्ये आपण ते लावत असतो. तर ते आळूचे पानं त्याचे चॉकलेटी देठ राहतात आणि हाच फरक आहे याच्यामध्ये. हे बघा तुम्ही सफेद देठ आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे ही रानभाजी आहे आपल्याला आज बघण्यासाठी मिळाली. याच्या अगोदर आपण चाईची भाजी आपण तर खालीच आहोत. तर ही भाजी कशी बनवायची तर ही आपण घरी गेल्यानंतर तुम्हाला मी दाखवणार आहे. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत जोडून राहायचं आहे. तर मित्रांनो व्हिडिओला जोडून राहा आणि ही भाजी कशी बनवली जाते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आत्ता वाजले आहेत तीन चार वाजलेत ना, चार वाजले मित्रांनो. आणि पाहू शकता खूप पाऊस जोराचा आलेला आहे, तुम्ही इकडे बघू शकता.
खूप पाऊस आला आहे आणि मित्रांनो आपल्याला तेरेची पानाची भाजी ही आज आपल्याला या रानामध्ये सापडले जनावर चारत असताना. तर मित्रांनो आज ती आपण घरी गेल्यानंतर बनवणारच आहोत. तर तुम्ही पाहू शकता सकाळीपासून पाऊस नाही आहे, काल पण पाऊस नव्हता आणि आत्ताशी पावसाला सुरुवात झालेली आहे. हे बघा खूप जोराचा पाऊस आलेला आहे. तर मित्रांनो खूप पाऊस आला आहे आणि तुम्ही पाहू शकता आपण छत्री घेऊन बसलो एका जागेवरती. तर मित्रांनो आज आपण तेरेचे पानाची भाजी कशी बनवायची आणि आपल्याला आज तेरेची भाजी सापडली आहे, तर आज आपण ती घरी गेल्यानंतर बनवणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत जोडून राहायचं आहे आणि आपल्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मित्रांनो मी करटुलीची भाजी ही कशा प्रकारे बनवली जाते आणि कसे असतात हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. हा एक रानमेवा आहे, म्हणजे रानातील अमूल्य ठेवा म्हणलं तर चालेल. तर हा आपल्याला मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आज दाखवणार आहे. तर मित्रांनो पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करा. तर भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय आदिवासी, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.